नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, वाजले आहेत साडेसात. लवकरच उठलो होतो, वासना वगैरे करून घेतली. आता मस्त आता चहा वगैरे पिऊन घेतो. काल रात्री जरा उशीर झाला, कारण आपल्याला ठके पण रंगवायचे होते आणि व्हिडिओसुद्धा एडिट करायचा होता, त्यामुळे बारा सव्वा बारा झाले. सकाळी लवकर उठलो, उपासना वगैरे करून घेतली आणि आता मी तुम्हाला आपल्या टाक्याचा फायनल लुक दाखवणार आहे. चलो मित्रांनो, पाहू शकता अशा प्रकारे आपण आता हे ठके रंगवून घेतलेले आहेत. हे ठके व्यवस्था मस्त लाल कलरने रंगवले आहेत, पाहू शकता. ही आपली आहे तुळस. अशा प्रकारे मित्रांनो हे आपण आता काल ठके रंगवून घेतले. आता मस्त चहा वगैरे पितो आणि जे काय पुढचे काम आहेत त्या कामाला सुरुवात करू. चलो या मित्रांनो, कॉफी पिऊ. चहा पित नाही, कॉफी पिऊ. मस्त जरा चहा पिऊन घेतो. एक सकाळची जी मॉर्निंग वाईब आहे ना, लय भारी. गावाकडची सकाळची जे वातावरण असतं ना, खतरनाक. पाठीमागे आता गुरं पण चालले. या चहा प्यायला. मित्रांनो, आपल्याला आता आपली जी विहीर आहे तर त्या विहिरीवरती आपल्याला नेट टाकायचं आहे. पहिलं नेट आहे ते खराब झालं आहे. कालच्या पाण्याच्या मीटिंगमध्ये चर्चा झाली तर ते खराब झालं आहे. तर त्यासाठी आपली माणसं जमणार आहेत काही दिवसानंतर. तर आता पहिलं आधी नेटचं माप घ्यायचं आहे. तर मी आणि हा बघा इथे योगेश आहे, मी आणि योगेश तिथे आता जातो आहे विहिरीवरती आणि ते नेटचं माप घेऊन येतो, जेणेकरून त्या साईजचं आपल्याला मार्केटमधून नेट विकत घेता येईल आणि ते टाकता येईल. तर पहिलं आता खाली जाऊ आणि त्या विहिरीचा जो घेरा आहे तर त्या घेराचा माप घेऊन येऊ. मित्रांनो पाहू शकता ही आपली ही सार्वजनिक विहीर आहे आपल्या वाडीची. तर यावर पाहू शकता याच्यात कचरा वगैरे जमा झाला. आपण याच्यावरती पहिलं नेट टाकलेलं आहे. तर आता याचं माप वगैरे घेऊ.
कटोरा बरोबर झालं ना?
हम्म, कटोडा बरोबरला सतरा आहे. हम्म, हम्म.
आता विहिरीवरून माप वगैरे घेऊन आलोय. शनिवारी लोक आता आपली वाडीतली जमतील, साफसफाई वगैरे करतील. आता मस्त नाश्ता करून घेऊ आणि मग बाकीची कामं आहेत ती करायला सुरुवात करू. चलो या मित्रांनो, नाश्ता करून घेऊ, चपाती भाजी. मित्रांनो, वरती तिथं जेवण बुफे टेबल लावणार आहोत, तिथे थोडंसं नेट बांधायचं राहिलं आहे. तर आता पहिलं नेट बांधून घेऊ. नाश्ता वगैरे झाला आहे आता, तर नेट बांधून घेऊ. हे बघा, तिथे नेट कापून ठेवलं आहे आपण काल रात्री, ते तिथे ना आता पहिलं बांधून घेऊ. चला, थोडंसं राहिलं होतं इथे साईडने बांधायसाठी, ते पहिलं आता बांधून घेतो. मित्रांनो, फायनली हे आता ह्या साईडला नेट बांधून घेतलं, तेवढं राहिलं होतं, आता ते झालेलं आहे बांधून. इकडे पण बांधणार आहे, पण ते मिलिंदकडे आहे एक छताचा कापड जुना, तर तो तिकडे बांधणार आहे. आता आमच्याकडे आपल्याकडे होतं तेवढं आपण आता बांधून घेतलं आहे. मस्त वाटतं आता. मित्रांनो, पाहू शकता हे छोटंसं इकडे झाडं लावले तिकडे. तिथे एक आपला गुलाबाचं फुल आहे. बहीण गेल्या तिथे तोडायला, दाखव. मस्त आहे. मित्रांनो, आता ते नेट वगैरे बांधून झालं आहे आणि मी आता जरा जातोय बाजारामध्ये. तर मच्छी खायची इच्छा झाली तर मी तुम्हाला ते दाखवतो कोणत्या कोणत्या प्रकारच्या म्हणजे मच्छ्या आपल्याकडे मिळतात राजापुरामध्ये. तर आता पहिलं बाजारात जाऊ. मित्रांनो, आता आपण राजापूरमध्ये आलो, तिथे आपली पहिली गाडी वॉशिंग सेंटरला वॉशिंग करायला टाकलो आणि मग आपण राजापूरला जाऊन येऊ परत. तोपर्यंत ते क्लिनिंग करून ठेवते. मित्रांनो, आपण आता डबल टेप घेतली, डबल टेप थोडं लागणार आहे, गाडीचा आवाज येतोय. आणि आता जिथे मच्छी मिळते तिथे आपण आता आलो आहे, तुम्हाला मी दाखवतो. चला, अशा प्रकारे इथे फायनली मित्रांनो, आपण आता आपल्याला पाहिजे होती ती मच्छी घेतली आहे. आता तुम्हाला मी दाखवतो, पण घरी जाऊन दाखवतो. आता एकदा गर्दी आहे, त्यामुळे घरी जाऊन तुम्हाला मी दाखवतो. आता जिथं गाडी धुवायला टाकली आपण तिथे जाऊ. आपलीच गाडी धुणं चालू आहे मित्रांनो, पाहू शकता. मित्रांनो, फायनली आपण आता घरी आलो. मस्त हो, गाडी पण वॉश केल्यानंतर कसली भारी दिसते हा. एकदम चकाचक क्लीन. तुम्हाला आता मी कोणते कोणते मासे आणलेत ना मी तुम्हाला दाखवतो. दोन तीन प्रकारचे आणलेत, आम्हाला जे आवडतात ते, तर ते आता तुम्हाला मी दाखवतो. चला मित्रांनो, पाहू शकता हे आहेत बांगडे, हे आहेत सौंदाळे, इकडे आहे वागळू आणि हे आहे तसरेमुळे. तर आता हे अशी मच्छी आणलेली आहे या मित्रांनो दुपारी जेवायला. फायनली मित्रांनो, आपण आता घरी आलो, थोडं फ्रेश वगैरे झालो. आता आपल्याला चुलत बहिणीकडे जायचं आहे, म्हणजे आपला जो गोटू आहे तर त्याची बहीण जिथे दिली आहे, कुठे दिली ती बाय? चौक्यात. तर तिकडे आता पत्रिका घेऊन पण जायचं आहे आणि गोटू कसं आपल्या भावासारखाच आहे, त्यामुळे त्यामध्ये जाणं गरजेचं आहे. कुठल्याही कामात आपल्यासोबत तो असतोच, त्यामुळे तिकडे जाणं गरजेचं आहे. तर आता तिकडे मी आणि त्याचा छोटा भाऊ, गोटू कामाला गेला, त्याचा छोटा भाऊ आहे, तर त्या तो आणि मी तर तिकडे पत्रिका घेऊन जात आहोत. तर आपण भेटू तिकडेच. चला मित्रांनो, पाहू शकता माझ्यासोबत आहे हा गोट्याचा छोटा भाऊ, मी आणि नाना दोघंजण आता तिकडे जाऊन येतो. वाजले सव्वा अकरा. पाहू शकता हे बघा रतेशमाचे वडील. तर तिकडे जाऊन येतो, बघू आपण किती वेळ लागतो तिकडे जायला. चला तर मग चला मित्रांनो, आता ऊन कमी आहे तोपर्यंत तिकडे जाऊ आणि जेवढा लवकर निघता येईल तेवढा निघण्याचा प्रयत्न करू. चला मित्रांनो, फायनली एक तासाच्या प्रवासानंतर पाहू शकता आपण आता चौक्यामध्ये म्हणजे रतीश माझ्या घराच्या इकडे पोहोचलो आहे. इकडे वर त्यांचं घर आहे असं पाहून घेऊ शकता.
फर्स्ट टाइम आपण इकडे ह्या चौक्यामध्ये आलोय. चला बघ,
तो बाबा
हा घ्या घ्या घ्या,
हाय कर, हाय कर, हाय कर.
हाय कर. मित्रांनो फायनली आपण आता रतिष्माकडून पत्रिका वगैरे देऊन आपण आता निघालोय. पाहू शकता पाठीमागे खूप मोठा व्हाळ आहे, दाखवतो मला. इथे त्यांनी नवीन पूल बांधलेला आहे इकडे वारकऱ्यांनी त्यांच्या. हा इथे छोटा पूल आहे, पाणी कंटिन्यू आहे इथे बा. आता मित्रांनो आता आपल्याला काय जास्त इकडे तिकडे थांबायचं नाही, आपण डायरेक्टली आता भेटू घरी. मित्रांनो फायनली वाजले आहेत पावणे दोन, आपण आता घरी आलोय. एक तास जायला लागला, एक तास यायला लागला, अर्धा तास पत्रिका वगैरे वाटायला लागला. तर आता मस्त फ्रेश वगैरे होतो, जेवण वगैरे आपल्याला अजून करायचं आहे, जेवण वगैरे करून घेतो आणि थोडा आराम करून पुन्हा आपल्याला खांबलवाडीमध्ये पत्रिका वाटायच्या राहिल्या आहेत. पूर्ण खांबलवाडी खूप मोठी आहे, तर तिकडे आपल्याला साडेतीनच्या दरम्यान आपल्याला जायचं आहे. थोडा वेळ आराम करून आणि मग संध्याकाळी थोडं ऊन कमी झालं की आपल्याला जायचं आहे खांबलवाडीमध्ये. तर चला थोडं आता जेवण वगैरे करून या जेवायला. या मित्रांनो जेवायला या. चला मित्रांनो वाजले आहेत साडेतीन, थोडा वेळ आराम केला, मस्त वाटलं. आज चहा वगैरे पिलो आणि आता <clears throat> गोट्याचा भाऊ छोटा, त्याच्यासोबत रोहितचा भाऊ रोहन, त्याच्यासोबत आता खांबलवाडीतली सर्व पत्रिका आपल्याला आता वाटायच्या आहेत, प्लस आपल्याकडे पण वाटायचे आहेत. तर ते आता सर्व आपल्याला आज कंप्लीट करायचं आहे. तर चला तर मग आपण भेटू तिकडेच. मित्रांनो फायनली आता वाजले आहेत सव्वा पाच, साडेतीनला गेलो होतो आणि आता वाजले सव्वा पाच. पूर्ण खांबलवाडी, खडपेवाडी, पुढचा म्हणजे पूर्णपणे सगळी आता पत्रिका वाटून आपण कंप्लीट केली आहेत. तर राहिले आहेत फक्त आपल्या वाडीतली. तर संध्याकाळी मग आंघोळ वगैरे करून उपासना वगैरे करून मग आपली वाडी राहिली आहे तेवढी आपल्याला संध्याकाळी पत्रिका वाटायची आहेत. आता मग टोटल आपली पत्रिका वाटून आज होतील. तर आता जरा मस्त आता फ्रेश वगैरे होतो, चहा वगैरे पितो आणि मग पुन्हा जरा आपल्याला जायचं आहे बाजारात, जरा काम आहे एक पर्सनल. तर मग तिकडून आल्यानंतर भेटू आपण डिरेक्टली घरी.
मित्रांनो, आता पूर्ण मगाशी पत्रिका वाटून झाल्या, आता फक्त राहिलेत आपल्या वाडीतले. तर थोडं राजापूरला जायचं, थोडं काम पण आहे प्रश्न, तिकडे जाऊन येतो आणि मग आपल्याला आपल्या वाडीतली पत्रिका वाटायची आहेत. का जास्ती नाहीत, नऊ घर आहेत, तर तेवढी वाटून घेऊ थोड्या वेळानं. पण पहिलं आपण आता जाऊन येऊ, चला मित्रांनो. फायनली आपण आता राजापूरमधून घरी आलो आहे. दिवस कधी निघून गेला कळलं सुद्धा नाही. वाजले आहेत आठ. तर आता मित्रांनो आता थोडं जेवण वगैरे करून घेतो. सोबत मित्रांनो हा आपल्याला व्हिडिओसुद्धा एडिट करायचा आहे. तर मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much watching. Bye.